नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद शहा, स्त्रीरोग तज्ज्ञ, सोलापूर आणि मुंबई येथे कार्यरत आहे. खरं तर फिटस इन फिटू ही अत्यंत दुर्मिळ होणारी खरं तर शास्त्रीय भाषेमधली घटना, ज्याच्यामध्ये गर्भामध्येच गर्भ दिसायला लागतो आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो की हा गर्भ आत गेलाच कसा. खरं तर फिटस इन फिटू किंवा गर्भामध्येच गर्भ असणं ही एक प्रकारची ट्यूमरसारखी संकल्पना आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या शरीरामधले जी स्त्रीबीजं असतात किंवा ओव्हरीज असतात किंवा पुरुष बीजं असतात, ह्याच्यामध्ये विविध बदल होत असतात आणि ते बदल होत होतच खरं तर गर्भ तयार होतो. आणि हा गर्भ तयार होत असताना आपण पाहतो की किती वेगवेगळ्या प्रकारचे अवयव तयार होत असतात. मग हे अवयव तयार होत असताना कधीकधी हे जर हॅपॅझर्ड प्रमाणात, म्हणजे त्याला कुठलाही संदर्भ न लागता तयार व्हायला लागले, तर त्याला ते गर्भासारखं दिसायला लागतो आणि आपण त्यांना म्हणतो की ह्या गर्भाच्या पोटामध्येच गर्भ तयार झालेला आहे. खरं तर तो एक प्रकारचा ट्यूमर असतो असं आम्ही स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणतो. त्याला क्रिप्टो डायडायमस असंही नाव शास्त्रीय भाषेमध्ये आहे आणि अत्यंत दुर्मिळ अशी घडणारी घटना आहे. अगदी आत्ता इतिहासाचा जर आपण संदर्भ घ्यायचा ठरला तर आत्तापर्यंत अगदी 200पेक्षा अशा कमी केसेस झालेल्या आहेत. म्हणजे अगदी 5 लाखामागं एखादी केस अशी घडते असं आम्ही आमच्या पुस्तकांमधनं पाहत आहोत. आणि खरं तर ह्याच्यामध्ये होतं काय की बऱ्याच वेळा हा गर्भ आहे तो कधीही बाहेर येऊन टिकत नाही किंवा त्याच्यापासून बेबी काही असं तयार होत नाही, की भावना जो पहिला मोठा गर्भ असेल ज्याच्या पोटामध्ये हा दुसरा गर्भसदृश जो ट्यूमर दिसतो आहे त्यालाच, त्याच्या जीवितालाच बऱ्याच वेळा धोका असतो. पण खरं तर लोकांमध्ये ह्याच्याबद्दल जास्त प्रसिद्धी मिळाली ते संजय भगतमुळं. संजय भगत आपल्या भारतामध्ये जन्मलेला एक माणूस आणि ज्याच्या पोटामध्ये हा ट्यूमर होता तो अगदी बाळासारखा होता. आणि मग पुरुष कधी गर्भवती होऊ शकतो का ह्याचं ते एक वेगळं असं उत्तम उदाहरण होतं. आणि त्याच्यामध्ये हा ट्यूमर खूप दिवस, म्हणजे त्याला माहीत पण नव्हतं, त्याला वाटायचं की आपल्या पोटामध्ये नुसतं गॅस आहे आणि जवळ 36 वर्ष तो ट्यूमर त्याच्या पोटामध्ये होता आणि त्यामुळं त्या केसला किंवा त्या संजय भगतला खूप प्रसिद्धी मिळाली. पण खरं तर ह्याच्यामध्ये खूप गुंतागुंत असते. कित्येक वेळा तो गर्भ त्या पहिल्या जो गर्भ असेल, ओरिजिनल गर्भ, त्याच्यामधला सगळा रक्तप्रवाह ओढून घेऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये गुंतागुंत निर्माण करू शकतो. पण कित्येक वेळा त्याची तशी फारशी वाढ न झाली असेल तर मग मात्र त्या पहिल्या गर्भाला काही धोका होत नाही. कित्येक वेळा तर हे लक्षात येतं ते जन्मल्यानंतरसुद्धा, म्हणजे जन्मल्यानंतर एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी पोटात दुखतंय, त्या बाळाच्या पोटात जसं लक्षात आलं किंवा पोटाचं घेर वाढतं असं लक्षात आलं, मग सोनोग्राफी केली की तर मग कधीकधी हा गर्भ किंवा गर्भसदृश तो ट्यूमर दिसायला लागतो. मात्र आता सोनोग्राफीने एवढी प्रगती केली आहे की कधीकधी पोटामध्ये सुद्धा आम्हाला लक्षात येतं की ह्या बाळाच्या पोटामध्ये असा एक गर्भसदृश ट्यूमर आहे आणि त्या ट्यूमरचं मग आम्ही निराकरण त्याप्रमाणे करायला लागतो. पण ह्यातनं एक लक्षात घेणं अगदी महत्त्वाचं असतं की तो गर्भ कधीही जिवंत असं बाहेर येत नाही किंवा अशी काही उदाहरणं नाही आहेत की ज्याच्यामध्ये तो गर्भ पूर्ण बाहेरून जिवंतहून बाहेर आलेला आहे आणि त्यामुळं तो ट्यूमर म्हणूनच त्याला नेहमी आपण संबोधलं पाहिजे आहे. की पण एवढंच नव्हे, क्वचित प्रसंगी कॅन्सरसारखा ट्युमरसुद्धा त्याच्यातनं होऊ शकतो, ज्याला आम्ही ॲक्च्युली कार्सिनोमा असं म्हणतो. आणि त्यामुळं त्याचंही भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे की म्हणून तुमचे डॉक्टर त्याबद्दल तुम्हाला तशी विस्तृतपणे माहिती नक्की देतील. त्यामुळे एक आपण असं म्हणूया की निसर्गामध्ये घडणारा एक वेगळा विस्मयकारक प्रकार एवढंच ह्याच दृष्टीने लोकांनी याच्याकडे बघितलं पाहिजे. पण त्याचा योग्य प्रमाणे त्याचं अंडरस्टँडिंग करून, त्याची समजूत नीट करून घेऊन त्याचा इलाज करणं अत्यंत गरजेचं असतं.